शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज सात जून आणि आजच्या दिवशी खास करून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकरी तसेच पावसाची आतुरतेने वाट बघणाऱ्या शेतकऱ्यांसाठी घेऊन आलेलो आहे ताजी दिलासादायक आनंदाची बातमी. चला तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजार भाव. त्याचबरोबर खास करून मान्सूनबाबत अनुकूल वातावरण आहे, मान्सूनला आता पोषक वातावरण आहे, राज्यात मान्सून दाखल झालेला आहे. पुढे कसा प्रवास आहे शॉर्टकटमध्ये आपण पटकन बघूया. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, सगळ्यांनी लाईकसुद्धा नक्की करा. एकदा कापसाचे भाव बघू, लगेच मान्सूनची ताजी बातमी. अमरावती या ठिकाणी चौसष्ट क्विंटल आवक होऊन सात हजार दोनशे पन्नास रुपयापर्यंत कापसाला भाव चालू आहे. अकोट येथे मित्रांनो कापसाला जवळपास सात हजार सातशे नव्वद रुपये जास्तीत जास्त दर चालू आहे. पारशिवनी या ठिकाणी पाचशे वीस क्विंटल आवक होऊन सात हजार तीनशे रुपयापर्यंत कापसाला भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती घाटंजी सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे पन्नासपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर वरोरा लोकल कापूस एकशे सत्तावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस पंधरा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. काटोल लोकल कापूस बावीस क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार शंभरपर्यंत भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती हिंगणघाट तीन हजार क्विंटल कापसाची आवक होऊन कापसाला सात हजार सातशे दहा रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर वर्धा चाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा भाव चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती भिवापूर एक्केचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला सात हजार तीनशे पन्नासपर्यंत भाव चालू आहे. मित्रांनो, आनंद सरीची सुरू झाली बरसात, मान्सून महाराष्ट्रात दाखल. रत्नागिरी सोलापुरात सलामी तीन चार दिवसात राज्य व्यापणार, हवामान अनुकूल. पुढे कसा राहणार बघू आपण. मित्रांनो, मृग नक्षत्राला शुक्रवारपासून सुरुवात होत असली तरी नैऋत्य मान्सून आनंद सरी घेऊन गुरुवारीच महाराष्ट्रात दाखल झाला आहे. तळ कोकण तसेच सोलापूर परिसरात या सरीने सलामी दिली. मान्सूनच्या पुढील वाटचालीस पोषक वातावरण असून पुढील तीन ते चार दिवसामध्ये पाऊस महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यासह संपूर्ण कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा भाग व्यापेल असा अंदाज भारतीय हवामानशास्त्र विभागाने वर्तवला आहे. मान्सून महाराष्ट्रात गुरुवारी दाखल झाला. अरबी समुद्राचा काही भाग, कर्नाटकाचा काही भाग, आंध्र प्रदेश किनारपट्टीचा काही भाग आणि मुंबईसह राज्यातील काही भागात मान्सूनच्या पुढील प्रवासासाठी हवामान अनुकूल आहे. शिवाय तेलंगणा, छत्तीसगड, ओडिशा आणि बंगालच्या उपसागरातील उर्वरित भागात तीन ते चार दिवसात मान्सून दाखल होईल असे भारतीय हवामानशास्त्र विभाग पुणेचे प्रमुख कृष्णानंद होसाळीकर यांनी सांगितले. चार आठवड्यात कसा बरसणार पाऊस? तर सहा जून ते तेरा जून त्या ठिकाणी पा पावसाला चांगलीच जबरदस्त सुरुवात होणार आहे. त्यानंतर हळूहळू मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापून पुढे पण वाप व्यापणारच आहे. मान्सून आता रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर जिल्ह्यात पोहोचला आहे. मुंबई, पुण्यात काही भागात मान्सून लवकरच पोहोचेल. विदर्भात तीन ते चार दिवसामध्ये पोहोचणार आहे. सर्व ठिकाणी पोषक वातावरण तयार झाले आहे. डॉक्टर अनुपम कश्यपी, ज्येष्ठ हवामानशास्त्र माजी प्रमुख, I am D Pune. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळेत. सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. धन्यवाद.